औसा तालुक्यातील लामजना येथे चंपाषष्ठी महोत्सवाला उत्साहात सुरुवात. लामजना या गावाची धार्मिक व सांप्रदायिक गाव म्हणून ओळख आहे. गेल्या कित्येक वर्षापासून खंडोबा देवाचा चंपाषष्ठी महोत्सव येथे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदा देखील मोठ्या उत्साहात लामजना येथे सहा दिवसीय चंपाषष्ठी महोत्सव सुरू झाला आहे. या चंपाषष्ठी महोत्सवात वाघ्या मुरली, मानाच्या काठ्या नाचवणे, सकाळ संध्याकाळ खंबोरायाची आरती केली जाते. तसेच वसाऱ्या खेळत भंडाऱ्याची उधळण केली जाते. अशा भक्तिमय वातावरणात भाविक दरवर्षी हा चंपाषष्ठी महोत्सव साजरा करतात. जुन्या गावातील खंडोबा मंदिरात नवनिर्वाचित युवा सरपंच महेश सगर यांच्या शुभ हस्ते खंडोबा रायाची आरती संपन्न झाली. यावेळी सरपंच महेश सगर यांनी खंडोबाचं दर्शन घेऊन लामजना गावाला सुख समृद्धी व गावातील ग्रामस्थांना निरोगी आयुष्य लाभावं असं देवा खंडोबा रायाकडे साकडे घातले. यावेळी सरपंच महेश सगर, उपसरपंच बाळाजी पाटील, ग्रामपंचायत सदस्य सचिन कांबळे, पुजारी सदानंद स्वामी, काटीकर शिवानंद रामचिल्ले, वाघे भाऊसाहेब, घोडगे राजू, रावसाहेब माने, बाळाजी डोंगरे, बाळासाहेब जावळे, विकास चिल्ले, नंदकिशोर सावंत, शंकर बिराजदार, शांतीर बिराजदार, मनोहर बिराजदार, योगेश बिराजदार, परमेश्वर कवाळे, विनोद गायकवाड, गोविंद बलवंडे, माधव भाडगावे, शरद साठे, माणिक बिराजदार, श्रीपती साठे, केशव दुधभाते, श्रीमंत जावळे, परमेश्वर बिराजदार, नंदू सावंत, बाळू धनाजी होळकर, महादू शिंदे, भीमा होळकर, काशीनाथ राजुरे, हरी होळकर, सतीश कांबळे, रंगा मोहितेसह समस्त वारू मंडळ व लामजना गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
चंपाषष्ठी महोत्सव दोन हजार तेवीस गेल्या गेल्यावर भूकंप झाल्यानंतर आमचे आजोबा पणजोबा जे पूर्वसुरित कार्यक्रम क- करत होते. भूकंपाच्या नंतर गाव पुनर्वसन लामजना गावात झालं. त्यानंतर इथं कार्यक्रमाचे दुर्लक्ष झाले, म्हणजे इथे कोणी येऊ ला येऊ शकत नव्हतं. आम्ही तरुण मित्रमंडळ सगळे जय मल्हार यांनी कार्यक्रमाची सांगता केली, कार्यक्रम वाढवला. म्हणजे कार्यक्रम वाढवल्यानंतर आम्ही म्हणजे सगळं जी तरुण पिढी आहे ती हे गावातील सगळे गावकरी वगैरे येवं ह्या जुन्या गावात देवाकडे लक्ष द्यावं याकरिता चंपाषष्ठी महोत्सव दोन हजार तेवीस चालू केला. तसेच पाच दिवस चंपाषष्ठी उत्सव महोत्सव चालू असतो. सहाव्या दिवशी सट असते. पाच दिवस प्रत्येकाच्या हस्ते, गावकऱ्याच्या हस्ते आरती करण्यात येते. सकाळ संध्याकाळ आरती झाल्यानंतर काही वारू मंडळी ते वसारे खेळतात. बस. खेळल्यानंतर आम्ही चंपाषष्ठी रोजी काठी आणून इथं काठी देवास भेटवतो व वारू मंडळ सर्व वसाऱ्या खेळून कार्यक्रमाची सांगता करतो. महाप्रसाद महाप्रसाद वाटप करतो.
चिल्ले, लामजना खंडोबाचा काटीकर आणि सर्व वारू मंडळ लामजना. भूकंपाच्या पहिलं त्र्याण्णवला भूकंप झाला. भूकंपाच्या पहिलं जवळजवळ साठ पासष्ट वर्षापासून, एकोणीसशे साठ किंवा पासष्टपासून या खंडोबाची यात्रा भरत होती. भूकंप झाल्यानंतर इथं येणं जाणं कमी झालं. नंतर म मंदिरवरी बांधलो आणि तिथेच समजा का कार्यक्रम करत होतो आम्ही.
परंतु इथं नवी पिढीमध्ये आल्यामुळं इथं त्यांनी लक्ष घातले. आता गेल्या वर्षीपासून इथं वाघामुळीचा कार्यक्रम, खंडोबाची नवीन मूर्ती समजा व्यवस्थित करत आहेत. आता इथून आम्ही प पंचाषष्ठीचा जी कार्यक्रम आहे दरवर्षी इथं करणार आहोत. आणि ग्रामपंचायतला आम्ही मागणी करून इथं व्यवस्थित लाईटीची व्यवस्था आणि बाकी बी काही पाण्याची जी व्यवस्था आहे ती सर्व करून कार्यक्रम दरवर्षी इथं व्यवस्थित करून चंपाषष्ठीचा कार्यक्रम करणार आहे.
नाव भीम धनाजी होळकर. मी प्रॉप म्हणजे जुन्या गावातच खास राहतो पहिल्यापासून. आता भूकंप झाल्यानंतर गाव वरी गेलं जुन्या वरल्या गावाचं. आता सध्या आम्ही दहावीस घर जुन्या गावात आहोत. सगळेजण मिळून वरल्या गावातले पण सहकार्य करत आहेत. इथं जुनं मंदिर असल्यामुळं आम्ही याला जास्त लक्ष देऊन काम करत आहोत.
लक्ष देऊन
मंदिराची सगळी पूजा बिजा चालू आहे, तरी सगळी गावातली मंडळी आम्हाला साथ देत आहे. असंच आम्ही पुढल्या काळात पण आम्ही कार्य करू, ह्या मंदिराचं सुधारणा करण्याचा आम्ही प्रयत्न करत राहू. दोन्ही वरल्या पण मंदिरात, खाल्ल्या पण मंदिरात चंपाषष्ठी साजर करत आहोत आणि सहा दिवस आमचा कार्यक्रम राहील. सकाळ संध्याकाळ आरती घेत आहोत आणि शेवटच्या दिवशी आरती करून आम्ही महाप्रसादाचा कार्यक्रम करून समारोप करणार आहोत.
शिवाचवचम्बोराज्यं प्रवर्तमानस्यहम् द्वितीय परमात्मनेनाशोरकल्पेन व्यवहारिककलयुगेन प्रथमपादेन जम्बुद्वीपेन ग्रामवासी लांबना ग्रामवासिंच पूजनं च खंडेराय देवताय पूजनं च नमस्कारं करिष्येनाहम्.
ईश्वतं शान्तं चैतन्यं चिदध्रुवकः चिदं अक्षितं देलतुण्डम् आप्रियामिना बिल्वं शिवार्पणं त्रैलोक्यसम्पदालेख्य समूल्येन वचिते सच्चिदानन्दरूपाय शिवाय ब्रह्मणे यामाहु सर्वलोकांना प्रकृतिगुंजादा ताणधर्म शंभो प्रणामिं शिव के शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते नमः. सुखजाची कंठे दळते माळा मुक्ता फळाची जय देव जय देव जय जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामुना पुरती जय देव जय देव. मोकळा शोभा तो बरा रुंजुन तेने पोरे चरणी घागरया जय देव जय देव जय जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामुना पुरती जय देव जय देव लंबो तुंड त्रिनयना दास रामाचा वटपावे सावावे निर्वावे रक्षावे सर्वर भजवना जय देव जय देव.
शिवा मल्हारीचा कोटी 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 दुर्गे अवतार स्वामी खंडेराय नवरा स्वामी खंडेराय नवरा रजनीचा.
नमस्कार, माझं नाव सचिन कांबळे, राहणार लामजना. लामजना पंचक्रोशीतील अगोदरपासून सगळे लामजनावासी भक्तगण तर मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे आणि जवळ एकोणीसशे त्र्याण्णवला भूकंप झाला. लामजना जुन्या गावामध्ये अं, मारुतीचं व खंडोबाचं व महादेवाचं जुने मंदिर आहे. तर भूकंप झाल्यावर सगळे नागरिक वरच्या गावामध्ये स्थलांतर झाले. त्यानंतर इथं ये म्हणजे भाविक भक्त येण्यासाठी लांब पडू लागलं. त्या ठिकाणी म्हणजे लामजना जुन्या गावामध्ये भक्तगण कमी प्रमाणात येऊ लागले आणि वरच्या गावामध्ये अं, मोठं म्हणजे पाच पंचक्रोशी मंदिराची स्थापना करून सगळा कार्यक्रम वरच्या गावामध्ये चालू झाला. त्यानंतर तेव्हापासून मग गेल्या वर्षीपासून गावातील भक्त म्हणजे भक्तगणाचा एक अ, गावकऱ्याचा निर्णय झाला की बाबा आपण जुन्या गावामध्ये कार्यक्रम जसं पहिले रूढी परंपरा पूर्वज करत होते त्याप्रमाणे जुन्या गावामध्ये कार्यक्रम अ, करूया असं गावकऱ्याचं सगळं म्हणणं झालं. मग गेल्या वर्षीपासून या ठिकाणी कार्यक्रम चालू झालेले आहेत. आता ह्या वर्षी पण अ, सर्व गावकरी मिळून व वारू मंडळी हे सर्वजण एकत्र येऊन मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. येणाऱ्या अठरा तारखेला जुनं मंदिर लामजना गाव दोन्ही मंदिरामध्ये कार्यक्रम होणार आहे. अ, ह्या सटीचा महिना असल्यामुळं रोज अ, आता जवळपास अ, सहा दिवस कार्यक्रम चालणार आहे. सकाळ संध्याकाळ आरती महाप्रसाद होणार आहे. आणि विशेष म्हणजे लामजना गावातील तरुण मंडळ या जुन्या गावातल्या अ, धार्मिक स्थळाकडे विशेष लक्ष देऊन सुधारण्याचा प्रयत्न करीत आहेत.